तर आज आहे आमच्या इथं मेंदूवडा नाश्त्याला. गौरांशला नाश्ता देते. गौरांच्यामुळे आई बनवतात ते मेन म्हणजे गौरांशला खूप आवडतो. इकडं त्यांनी वाटून ठेवलेलं पीठ सगळं मिक्स केलेलं आहे. त्यात चटणी वाटली, तडका द्यायचा आहे फक्त. आणि मी साफ करत होते. बघा इथं कसं उंदरांनी काढलं माती. गौरांचा नाश्ता रेडी झाला आहे. चला
आम्ही दाखवलं तर फोटो काढून दाखवला.
पप्पाला दाखवा, उद्या जायचं उद्या.
दाखवला फोटो.
मी आवाज देते बघ.
मम्मी
दाखवलं, चल ये, काढला, ये चल नाश्ता कर.
फोटो काढ ना.
हॅलो गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झालं आहे, कंप्लीट बारा वाजलेत. आणि गौरांसुद्धा अंगणवाडीतून आला आहे, तर डब्बा भरला आहे, मेंदूवडा बनवलेला आहे. मेंदूवडा असलं की नाश्त्याला पण तेच खातो आणि डब्याला ते डब्यालासुद्धा तेच नेतो. <clears throat> तर आता पटकन त्याची तयारी करून घेते. सगळं काढून ठेवलं आहे इथं कपडे वगैरे. आता पटकन तयारी करते. मी सुद्धा नाश्ता केला आहे, तर चला त्याला तयारी करून सोडून येते शाळेत पटकन. बघू त्याचं काय चाललं पहिला. मंडळी वाजले तर संध्याकाळचे साडेचार. गौरांशला म्हणजे झाले पाच दहा मिनटं घेऊन येऊन आणि आता बसले मी डाळिंब खायला. डाळिंब खाऊन घेते, म्हणजे कापून ठेवलेला आईंनी, तर आता तो मी खाऊन घेते. आणि हे गेलेत एकरी एकविरेला. आजचा व्लॉग काही एवढा मोठा झालेला नाही आहे, कारण काही मी शूटच नाही केलं. पिक्चर बघायचं येऊ लागले आता मला, पिक्चर बघते मी एक आणि हे मस्त खाऊन घेते.
दीपक ज्योती नमस्ते दिव्या दिव्यारी दीपक कार कानी कुंडल मोती हार दिवा लावला देवा पाशी उजळ पडला तुळशी बाची मला नमस्कार देव बाबा बाची.
चला सायकल घे. सायकलची चेन बसवायची आहे त्याची, तुटले तुटले काय निघाले सैल झाले असं काय तर झालं, तर आता ते बसवून आणतो. यांना सांगून दमले मी, हे काय जात नाही बसवायला, तर आता मीच पटकन जाऊन ते बसवून येते. डोकं नाही टेकलं, नुसती टिक्की लावली. हां आज छान लावले छोटूशी.
कधी ठेवली?
छान लावले. बस चल बोल आता. Hello, good after good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजले ते म्हणजे साडे अकरा आणि साडे दहापर्यंत सगळं काम झालं आहे. आणि आज कोलंबी म्हणजे मच्छी बघत होतो आम्ही, तर मच्छीवाला एकसुद्धा आज आला नाही. काय माहिती आज खायचे तर कोणच नाही, कोणच म्हणजे कोणच नाही आज मच्छीवाला. अजून साडे अकरा वाजले तरी कोण नाही मच्छीवाला. आता काय बनवायचं जेवायला ते विचार पडलेत. बघूया आता आई गेले तिथल्या मार्केटमध्ये, बघू काय भेटते त्यांना. कोलंबी पाहिजे आम्हाला, ब कोलंबी भात बनवायचं आहे त्याच्यासाठी. आता एका साईडला मी गौरांच्या टिफिनसाठी मेंदूवड्याचं मेंदूवडे तळण्यासाठी कढई ठेवले, तेल गरम करते. त्याला मेंदूवडा एवढा आवडतो ना, दोन तीन दिवस दिलं तरी खाऊ शकतो तो. तर आता डब्याला देते. त्याचा नाश्ता वगैरे झालेला आहे. मस्त चपाती आणि भुर्जी खाल्ली. मी सुद्धा भाकरी खाल्ली आणि भुर्जी खाल्ली थोडीशी. आईंचा सुद्धा झाला, बाबांचा सुद्धा नाश्ता झाला. नाश्ता झाले, सगळ्यांची सगळी कामं झालीत. आता बसलं, आराम चालला आहे थोडा. आणि आज पहिल्यांदा एवढ्या लवकर सगळं कामं झालेत. आता पटकन मेंदूवडे टाकते गौरांच्या टिफिनसाठी, कारण साडे अकरा वाजले. टिफिन भरून ठेवते, म्हणजे बारा वाजता आल्यावर तो तयारी वगैरे करणार आणि मग स्कूलला जाणार. आणि आजचा दुसरा दिवस आहे, दोन दिवसाचा एक व्लॉग केलेला आहे मी. तर जाऊ दे, काल काही फक्त तीन मिनटाची व्हिडिओ झाली तेवढीच, म्हणून मग मी आज तो जॉईन करणार. तर चला कंटिन्यू बघा दिवसभरात काय होतं आहे. आणि हे गेले एकविरेला काल दुपारी, तर ते रात्री लगेच दहा सव्वा दहा साडे दहा वाजता आले. तर त्यांना तिथलं त्यांचं फ्रेंड आहे, तर त्यांनी खूप सारे नारळ, परत म्हणजे आईला एकविरा आईला वाहिलेली साडी यांना दिलेली, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, ते मस्त साडी एकदम. तर ही साडी अशी आहे, कलरसुद्धा छान आहे आणि माझ्याकडं हा कलरसुद्धा नव्हता, मग म्हणून बोलो. आणि एकदम म्हणजे चांगल्या क्वालिटीची त्या लोकांनी दिले, त्या भाऊंनी दिले. आम्ही गेल्या वेळेला गेलेलो ना एकविराला, त्यांनी आमचं दर्शन घडवलेलं आतमध्ये. यांची यांचंसुद्धा दर्शन आतमध्ये छान करून दिलं त्यांनी. तर असं. आणि पहिल्यांदा मला एकविरा आई एकविरा आईची म्हणजे साडी भेटली, अशी खूप छान वाटते. नारळ वगैरे सुद्धा खूप छान खूप दिलेत त्यांनी. चला आता मेंदूवडे टाकून घेते पटकन, नाही तर कढई गरम होऊन जायची.
लावले सोडून गौरांशला वाजले ते म्हणजे एक वाजून एकला पाच मिनिट आहेत. आता जेवून घेते पटकन. एक बोंबील घेतलाय आणि कोलंबीचा रस्सा. आईंनी मार्केटमधून आणले कोलंबी. तर आता जेवू. केवढ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आणल्यात बघा, पकडायला गेलेले आहे ना.
हा ना. हा.
ही मेंगी झाले का?
कंची बघ, हात लाव.
मी नाही लावत.
काय तू बी घाबरी.
येडे ते नरम झाले बघा क.
पाणी टाकेल. कुठली नरम आहे ही? ही कुठली नरम आहे?
हा हा ते
कुठली नरम नाही याच्यात. सगळ्या कडक आहेत.
अशी वाटते. पाणी टाक तिथे.
किती रुपयाचे आणले त्या?
एकशे वीस रुपये.
हा
दस रुपये का एक खेकडा?
कालवणासाठी छान आहे.
दस रुपये का एक खेकडा.
ते शंभर रुपयाचे बोंबील पेक्षा या बरं ना.
मग तुला आणि घ्यायला कोणी सांगितलं शंभरचे बोंबील?
आता पो पोऱ्या काय कोलबी खात नाही.
अरे मग मला तू एक फोन कर, तिकडे भेटतात. मी तुला बोललो असं साईला पाठव शिवडीला, इथे गावाचं तू खाणं करत दहा रुपयाचे तिकीट भेट.
नुसती कोलंबी घेतली असते तर चाललं असतं.
अरे मग कशाला?
शंभर रुपयाचे तीन बोंबील आणले ताईने.
अरे तिथे शंभर रुपयाला वाटा होता.
आणि ते एकदम जाड जाड नाही आवडत मला, वेगळेच पातळ असले ना मग छान.
शंभर रुपयाला वाटा बरा होता तिकडं
हम्म.
तरी दहा बोंबील होते बघ.
इथे शंभर रुपयाचे तीन बोंबील.
शंभरला दहा चांगले होते.
तर मग चिंबोरी साफ, इथं कालवणाची तयारी, इथं भाकरींची तयारी. कालवण पण आहे इथं.
त्या तुझी भाकरी कुठे गेली?
झोपायचं तो, त्याला उठवू दे. हे पप्पा आणि तू मॅचिंग मॅचिंग झालाय रे. हा टी शर्ट बघ. हा
नाही, नाही.
मॅचिंग मॅचिंग बघ. मारल्याशिवाय त्याला काय नाही.
इथे या, इथे या.
कोणला कोणला मार?
का मारलं मला? का मारलंस ना?
ए
का
तुमच्याकडे पैसे ना
नाही आता मग आता सध्या तुझ्या गल्ल्यात खायचं.
मस्त चिंबोरी खाऊन झाले. मी रस्सा खाल्लाय,
ए बाबा, कबाड पाडशील, राहून दे गल्ला. चला.
अच्छा उचली मी तर एकदा ना एका
गौरांश चिंबोरी खाल्ली. पप्पा तुम्ही काय खाल्ली चिंबोरी?
हा, चिंबोडी भाकरी.
एक एक मुलगा बचलेला ना, त्याला असं उचललं उचललं एक हात आणि किती तोंड
हा आणि आता चिंबोरी खाऊन झाल्यावर काय खायचंय? चिंबोरी खाऊन झाल्यावर काय काय खायचंय?
एक कवडी तो
चिंबोरी खाऊन झाल्यावर काय काय खायचंय?
गवडी
बघ माझ्या नावाखाली यो पण खातोय. लावा केक, मला जायला भेटत नाही.
पप्पा बघ गवडी,
मी तर बोललो चल डोसा सेंटर, मी तर कार काढत होतो.
पप्पा बघ गवडी, बघ गवडी
जेवलो ना मी आता. जेवा भाकरी बनवलेली, भाकरी नसते बनवली तर मग डोसा खायला आले असते.
हम्म.
उद्या आलं तर येऊ शकते.
तुमची एवढी
एकच काहीतरी खाऊ शकते ना मी भाकरी, नाही तर मग हे असं.
गौरांशला घेऊन चालले.
मा- मम्मी मम्मी डोकं डोकं आपटलं ना,
हम्म.
हां.
अशी लढेल ना. तुमच्यावर पण सगळ्यांवर डोकं पडलं.
हम्म. कोण रडेल?
ए
हा, फक्त फक्त बाबांना लागलं ना.
हम्म.
हां.
मग बाबा बाबावर काय नाही लागणार.
हां, माझ्यावर पण काय नाही लागणार.
हा. तुझ्यावर लागणार.
तू ऑक्टोपस कसं पकडतो बघ, तू पण यायचं आमच्या संग असं आता पुढे.
तू जाणार आहे ऑक्टोपस पकडायला?
हा.
बघते मग कसा. फोन दाखवत नाही आम्ही जास्त, फोनचे खूप बेकार परिणाम होतात. आता छोट्या छोट्या मुलींना चष्मा लागायला लागले आणि परत म्हणजे फोन बघून बघून डोळे पण असे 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 करत राहतात. त्याच्यामुळं त्याच्यामुळं म्हणजे आम्ही पहिल्यापासून दिलाच नाही त्याला. एकदम नॉर्मल थोडा असा बघितला तर त्याने, नाहीतर बिलकुल नाही आम्ही देत. तर असं वाजले ते म्हणजे आठ आणि आता आई बाबासुद्धा बसले जेवायला. ते जेवले की मग दोघंच राहतील जे जेवायचे, ताई आणि भाऊ. मी भांडी वगैरे घासून मग आपलं शांततेत बसायचं. गौरांच्या हे चाललेत चक्कल वगैरे करायला. आता चालले ना पप्पा, चालले गौरांचे, तू बघ.
हम्म.
हा.
चलो मंडळी, आजचा व्लॉग इथंच एंड करतोय दोन दिवसाचा.
उद्या का उद्या चाल का उद्या चाल का मी उ-
उद्या भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.